कसबे सुकेणे शिवारातील कोकणगाव रस्त्यावर थेटे वस्तीनजीक पिंपळगाव बाजूकडून येणारा आयशर टेम्पो भरधाव वेगानं कसबे सुकेणेकडे येत असताना त्याचवेळी सुकेणेकडून कोकणगावकडे जाताना टेम्पोनं दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात आयशर टेम्पोच्या मागच्या चाकाखाली सापडल्यानं दुचाकीवरील तोफिक अल्ताफ पिंजारी हा तरुण जागीच मृत्यू पावलाय. मृत पावलेला युवक आणि आयशरवरील चालक दोन्हीही कसबे सुकेणेतील रहिवासी आहेत. अपघातानंतर घटनास्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ओझर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल धनवडे, पोलीस नाईक विलास बिडगर, संदीप बोडके, जालिंदर चौगुले आणि इतर पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होत मृत झालेल्या युवकाच्या कुटुंबियांची भेट घेत पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातामुळे कसबे सुकेणे गावात तणावाचं वातावरण असलं तरी युवकाच्या निधनामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, दिशा न्यूज, कसबे सुकेणे, निफाड.